Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकरिता आनंदाची बाब आहे. आनंदाची बाब अशी की ज्या विद्यार्थ्यांनी वयवाढी संदर्भात आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाला यश आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप जास्त मेहनत घेतलेली आहे आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मेहनत घेतलेली आहे त्या सर्व सर्व विद्यार्थ्यांच्या यश म्हणजे मेहनतीला यश मिळालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिलं आंदोलन आपण केलं होतं नागपूरमध्ये विद्यार्थी मित्रांनो, संविधान चौकामध्ये. याच्यानंतर पुण्यामध्ये आपण 18 तारखेला आंदोलनाची तारीख ठरवली होती, नंतर मुंबईमध्ये ठरवली होती तारीख. ज्या ज्या व्यक्तींनी, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी यासाठी मेहनत घेतली त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक म्हणजे त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो की आपल्या लढ्याला यश आलेलं आहे. भरती सुरू झाली विद्यार्थी मित्रांनो, कितीतरी आमच्यासारख्या व्यक्तीने आपण युट्यूबला व्हिडिओज बनवले आपल्यासाठी मोटिवेशनसाठी किंवा इतर शासनाला या सर्व गोष्टी माहीत व्हावं. कांगणे सर असो, कराडे सर असो किंवा हाबडे सर असो किंवा गायकवाड सर असो, या सर्व जे काही अकॅडमी आणि इतर जे पोलीस भरतीच्या संदर्भातील जे क्लासेस घेतात या सर्व जे काही गुरु आहेत या सर्वांनी मदत केली, मेहनत घेतली आणि याचं यश जे आहे हे यश आज आपल्याला पदरी पडलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक शासनाने कालच एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये लिहिलेलं आहे, परिपत्रक महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालयाचं आहे. त्यामध्ये लिहिलं आहे की शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक यानुसार दिनांक 3/3 अन्वये शासन सेवेत सरळ सेवेने नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादित दिनांक 31/12/2023 पर्यंत शिथिलता देण्यात आली होती. सन 2022 व 23 या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेली पदे भरण्याबाबतची भरती प्रक्रिया कार्यवाही पूर्ण झालेली आहे. त्यामुळे सदर भरतीमध्ये ज्या उमेदवारांचे वय वाढलेले आहे अशा उमेदवारांना सामावून घेता येणार नाही. तथापि सन 2024 या वर्षातील रिक्त असलेली पदे भरण्याकरिता पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. त्यावेळी सन 2023 मधील ज्या उमेदवारांची वय मर्यादा ओलांडली आहे अशा उमेदवारांना सन 2024च्या रिक्त पदाची जी पोलीस भरती होणार आहे त्या प्रक्रियेमध्ये सामावून घेण्यात येणार आहे, असं पत्र आम्ही शासनाला पाठवलं आहे आणि कारवाई करण्यासाठी पाठवलं आहे. हे आहे पत्र विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण पडळकर यांचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे येणारी जी काही 9,000 जी भरती आहे, जे आपले फडणवीस बोलले होते, परंतु या गोष्टीवर आपण जर विश्वास जर आपल्याला बसत नसेलच का, तर वयवाढीचा मुद्दा जेव्हापर्यंत आपण विद्यार्थी रस्त्यावर उतरलो नाहीत, शासनाला मला वाटते प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापल्या जिल्ह्यातील आपापल्या तालुक्यातील जे काही आमदार आहे या 288 आमदारांना मला वाटते सर्व विद्यार्थ्यांनी निवेदन दिले. नंतर आंदोलनापासून विद्यार्थी उपाशी राहिले. पुण्यात सुद्धा त्याच गोष्टी झाल्यात, परंतु शासनाने याकडे दुर्लक्ष केलं होतं. शेवटी हे भरती पूर्णत्वास येण्यासाठी घाई करून पूर्णत्वास आणण्याचा प्रयत्न करून शेवटी भरती झालीच. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे जे वयवाढीचा मुद्दा जो आहे, हा वयवाढीचा मुद्दा आपल्याला आपल्या आशेचा किरण जो होतो ते आज पूर्ण झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी सर्वांना शुभेच्छा देतो. विद्यार्थी मित्रांनो, येणारी जी काही भरती असेल, नवीन जे यंग विद्यार्थी आहेत, कमी वयाचे विद्यार्थी आहेत, यांची पोलीस भरती म्हणजे पोलीस जे काही मैदानी चाचणी असते ते खूप चांगल्या प्रकारे असते. आपण वयवाढीचे आणि आपलं मार्क्स जे आहेत ते कमी पडतात. आपण अभ्यासात हुशार आहात, आपण रिव्हिजन करता, आपण लेखी परीक्षेत चांगले आहात, परंतु येणारी जी भरती असणार आहे 9000 भरती, त्या 9000 भरतीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटमध्ये आपण सहभागी व्हावं, आपण आपल्या अंगावर वर्दी यावी याकरिता शुभेच्छा देतो. आणि हे जे काही भरतीसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, जे काही विद्यार्थी होते, जे विद्यार्थी आपल्या युट्यूबलाही कमेंट देत होते किंवा व्हॉट्सअप ग्रुपलाही कमेंट देत होते की काहीच होणार नाही, असं होणार नाही, तसं होणार नाही, परंतु शेवटी 100 ते 200 विद्यार्थ्यांनी या सर्व गोष्टी करून दाखवलेल्या आहेत. यासाठी या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा सलाम करतो. आणि येणाऱ्या भरतीमध्ये किंवा येणारे प्रॉब्लेम जर आपले जर असेल तर आपण सर्वांनी एकत्र होणं गरजेचं आहे. आपण एकत्र होत नाही, कारण महाराष्ट्रातील जे काही कायदे किंवा इतर ज्या गोष्टी असतील त्या लढल्याशिवाय किंवा विद्रोह केल्याशिवाय मिळत नाही. हे आपल्याला पूर्वीच्या आपल्या स्वातंत्र्य लढ्यापासून असो की आपल्या महापुरुषांपासून असो, या सर्वांपासून आपल्याला त्यांचा वारसा आपल्याला लाभला आहे. शेवटी याच गोष्टी आपल्याला पुन्हा पुन्हा कराव्या लागत आहे आणि 9000 भरतीमध्ये सुद्धा याच गोष्टी व्हायला नको याकरिता जाणीवपूर्वक तुम्ही एकत्र राहणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळात आपण नक्कीच पोलीस व्हाल यासाठी आणि त्यासाठी चांगला अभ्यास करा, मैदानी चाचणी आत्तापासून करा. विद्यार्थी मित्रांनो, पण येणाऱ्या 9000 भरतीमध्ये आपण सुद्धा पोलीस बनणार आहोत याकरिता शुभेच्छा देतो. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपल्याला मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि Snehnils Art Of Teaching या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओज असतील, अपडेट असतील, शिक्षणाच्या संदर्भातील, एज्युकेशनच्या संदर्भातील, वसतिगृहाच्या संदर्भातील किंवा इतर जे काही एक्झाम्स आहेत त्या संदर्भातील व्हिडिओ करता आणि माहितीचे अपडेट करता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.